नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. सप्टेंबर महिन्याचा जो काही 1500 रुपयाचा हप्ता आहे तो 10 ऑक्टोबर पासून तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 10 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबर पर्यंत म्हणजेच येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामधील 1500 रुपयाचा हप्ता टप्प्याटप्प्याने जमा होणार आहे. अनेक लाडक्या बहिणींना लवकरच दिवाळीपूर्वी ही मोठी भेट मिळणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा होता की हा हप्ता कोणाला मिळणार आणि कोणाला नाही मिळणार. तर सरकारने मोठ्या प्रमाणात व्हेरिफिकेशनची प्रक्रिया सुरू केली आहे. जर तुमच्या अर्जामध्ये कोणतीही गडबड आढळली किंवा तुम्ही अपात्र ठरलात तर तुमचं नाव लाभार्थी यादीतून काढून टाकलं जाईल. जर तुम्ही आधीपासूनच संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्त वेतन योजना यासारख्या योजनांचा लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. हप्त्याच्या वेळेस सर्वात जास्त चर्चा होते ती म्हणजे eKYC ची. अनेक महिलांना सप्टेंबरचा हप्ता KYC न करताही मिळणार आहे, पण ही शेवटची वेळ असू शकते, कारण KYC करताना खूप साऱ्या लाडक्या बहिणींना प्रॉब्लेम येत होते. म्हणून महाराष्ट्र सरकारने eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी असलेली अंतिम मुदत वाढवली आहे. ही मुदत आता 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. ज्या महिलांनी 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत eKYC पूर्ण केली नाही त्यांना पुढील हप्त्यांसाठी पात्र मानले जाणार नाही. त्यामुळे तुमचा हप्ता कायमस्वरूपी बंद होऊ नये म्हणून ही मुदतवाढ तुमच्यासाठी एक शेवटची संधी आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या सर्व लाडक्या बहिणींना लगेच शेअर करा, जेणेकरून त्यांचे 1500 रुपये येणं बंद होणार नाही. आणि अशाच मराठी माहितीसाठी आपल्या Facts Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.